सत्य समाचार मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा. नमस्कार, सत्य समाचार मराठी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी असलम रंगरेज. चला पाहूया आजच्या विशेष घडामोडी. येवला शहर येथील बस स्थानकातील जलकुंभात पिण्याच्या पाण्याची गैरसोय दूर करून प्रवाशांना पिण्याचे पाणी उपलब्ध करून देण्यात यावे याबाबत ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने येवला आगार व्यवस्थापक हिरे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती पॅन्थर सेनेचे उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख परवीन संसारी, सामाजिक कार्यकर्ते शशिकांत जगताप, योगेश पोळ, नितीन गरुड, भूषण पगारे, शरद झालटे यांच्यासह विविध पदाधिकारी व मान्यवर उपस्थित होते. सत्य समाचार मराठी न्यूजसाठी उस्मान शेख, येवला.
येवला शहर हे महाराष्ट्राच्या पटलावर अ, मोठी ओळख असून अ, येवला शहर हे मध्यवर्ती बस स्थानक म्हणून ओळखले जाते. या बस स्थानकातून नाशिक, मुंबई, औरंगाबाद अशा लांब पल्ल्याच्या बसेस धावतात. या ठिकाणी प्रवासी उतरले असता या प्रवाशांना पिण्याच्या पाण्याची या ठिकाणी सोय नाही, गैर झालेले आहे. या ठिकाणी भुजबळ साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी या बस स्थानकाचा कायापालट झालेला आहे. या ठिकाणी प्रवाशांना पिण्यासाठी जलकुंभ बांधलेले आहे, पण हे जलकुंभ हे शोभेची वस्तू बनलेलं आहे. या जलकुंभामध्ये पिण्यासाठी पाणी नाही.
सत्य समाचार मराठी न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा.